नमस्कार. अजय तुम्मे, संस्थापक अध्यक्ष, माहिती अधिकार संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. Mobile number 9764486639, 9518322716. आयुष्याच्या शेवटीच मिळतो विसावा. कवी अजय तुम्मेचा विसावा. कधीच कुठेही नसावा. पाऊल पडते काट्यावर तरी धाडस ठेवत पुढे जावा. जीवन आहे क्षणभंगूर, आयुष्याच्या शेवटीच मिळतो विसावा. काटे आहेत म्हणून थांबायचं नसतं, ध्येय गाठत पुढे पुढे चालायचं असतं. आकस ठेवून जगायचं नसतं, साहस ठेवून रमायचं असतं. जे दिसतं राव तसं ते नसतं. <coughs> मूर्ख नको त्या गोष्टीसाठी हसते, दुःखांना मारून सुखाने हसावे. जीवन तुझी माझी कहाणी, यात नाही कोणी फसावा. आयुष्याच्या शेवटीच मिळतो विसावा. खूप कामे तुला करायचे आहे, मरावे परी कीर्तिरूपे उरायचे आहे. माणूस म्हणून जन्मलास माणुसकीने जगायचं आहे.
Adios, amigo. Powering on.
अन्याय अत्याचार दूर करत तुला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले व बाबासाहेब यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. विश्वास कधी सोडू नकोस, मन कुणाचा मोडू नकोस. स्वप्न हेच असावे की साऱ्यात तू दिसावा. आयुष्याच्या शेवटीच मिळतो विसावा. जीवन चालत राहण्याचं नाव, संस्काराची देण हेच माझं गाव. मर्द खरा तोच ज्याने दुःखातही हसावा, हेच अंतिम सत्य. आयुष्याच्या शेवटी मिळतो विसावा. अजय तुम्मे. धन्यवाद.